ट्रायसेम हातपंप कर्मचाऱ्यांना चंद्रपूर जिल्हा परिषदेने नियमित आस्थापनेवर सामावून घेण्यासाठी आज जिल्हा परिषदेसमोर ट्रायसेम हातपंप दुरुस्ती कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलन केले. चंद्रपूर जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा अंतर्गत जवळपास 62 ट्रायसेम हातपंप कर्मचारी हातपंप दुरुस्तीचे काम सन 1986 पासून करीत आहेत. त्यांना जिल्हा परिषद तुटपुंजे वेतन देऊन त्यांच्याकडून कामे करून घेत आहेत. संपूर्ण जिल्ह्याचा ग्रामीण भागाचा पाणीपुरवठा योग्यरित्या पार पडत आहेत, परंतु आज त्याच कर्मचाऱ्यांवर शासकीय सेवेत नियमित करण्याबाबत अन्याय झालेला आहे. 35 वर्ष सेवा करूनही त्यांना त्यांच्या हक्काला न्याय चंद्रपूर जिल्हा परिषद देऊ शकली नाही. जिल्हा परिषदेने तात्काळ या मागणीची दखल घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
मी स्वप्नील रामटेके, जिल्हा सचिव आहे, हातपंप कर्मचारी संघटना चंद्रपूर. आमची मागणी आहे की जिल्हा परिषद आस्थापना सामावून घेण्याची. आज 1986पासून आस्थापनावर घेतलं नाही आम्हाला. 1986पासून आमचे कर्मचारी इथं काम करतात. बाकी राज्यातील बाकी जिल्हा परिषदमध्ये आज 35 27 जिल्हा परिषद सामावून घेतले आणि आमची मागणी की आस्थापनावर घेण्यात यावी. जोपर्यंत आस्थापन घेणार नाही तोपर्यंत बेमुदत कामबंद आंदोलन राहणार आमचं.